अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी. अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी. फक्त दीड दिवसाची शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे एकमेव साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे. अशा या साहित्यरत्नास प्रथम त्रिवार वंदन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे ते शिक्षण घेऊ शकले नाहीत, पण तरीही अण्णाभाऊंनी आपल्या प्रतिभेच्या जोरावर, लेखणीच्या बळावर साहित्य क्षेत्रात खूप मोठी झेप घेतली. त्यांनी सर्वसामान्यांना सहज समजेल अशा ग्रामीण भाषेतून लेखन केले. आयुष्यभर वंचितांसाठी समाज प्रबोधन केले. अण्णाभाऊ साठे हे समाजसुधारक व क्रांतिकारक विचारसरणीचे लेखक होते. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत आपल्या साहित्यातून जनजागृती केली. त्यांनी लिहिलेल्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. त्यांनी लिहिलेले पोवाडे, कादंबरी, कथा, लोकनाट्य, लावणी आजही लोकांच्या मनावर राज्य करतात. त्यांनी लिहिलेली गाणी आजही अभिमानाने गायली जातात. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, हे मुंबईबद्दल लिहिलेलं गीत आजही अजरामर आहे. त्यांचे साहित्य चौदा भारतीय भाषा आणि इंग्रजी, जर्मन, रशिया अशा परदेशी भाषेतही प्रसिद्ध आहे. आज भारतातील अनेक विद्यार्थी त्यांच्या साहित्यावर संशोधनपर अभ्यास करत आहेत. आपल्या लेखणीच्या जोरावर समाज मन ढवळून काढण्याची ताकद त्यांच्या लेखणीत होती. लोकांच्या व्यथा समजून घेऊन, जाणून घेऊन त्या साहित्यातून मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आजही त्यांचे साहित्य प्रत्येकाच्या मनावर राज्य करते. लोकशाहीर हा शब्द उच्चारल्यावर फक्त एकच नाव व एकच मूर्ती डोळ्यासमोर येते, ती म्हणजे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची. अण्णाभाऊ साठे यांचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाला. पण आजही त्यांच्या साहित्यातून ते आपल्यामध्येच आहेत. शेवटी एवढेच म्हणेन, लोककलेला दिला मिळवून मान, लोककलेला दिला मिळवून मान, साहित्यरत्न म्हणून जगी सन्मान. प्रतिभेचे लाभले तुम्हा वरदान, प्रतिभेचे लाभले तुम्हा वरदान, लोकशाहीर कार्य तुमचे महान, लोकशाहीर कार्य तुमचे महान.